आम्ही खुर्चीत बसल्या बसल्या शेतकऱ्याचा सातबारा काय करू? झाला गाव कोरा. ही अवस्था. आज मला सगळ्या शेतकऱ्यांना विचारायचंय की इतक्या कठीण परिस्थितीतनं जी सोयाबीन तुम्ही काढलं, कुणाचे हाय का हो घरात आता सोयाबीन शिल्लक राहिलं का? शिल्लक घरात हाय का सोयाबीन कुणाच्या? ज्यानं थोडं बहुत काढलं त्यानं सुद्धा हजार, दोन हजार, दीड हजारानं कुठं आहे सरकारचं हमीभाव खरेदी केंद्र? झालं का चालू कुठं? आणि साहेब, मला आपल्याला सांगायचंय की अकरा हजार रुपये, बारा हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन आम्ही विकले का नाही? आज तीच सोयाबीन केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केल्यामुळं त्या ठिकाणी दोन हजार ते अडीच हजार रुपयाच्या किमतीनं विकायची वेळ आली का नाही तुमच्या आमच्यावर? ही सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं धोरण, सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतली नीती. आणि आदरणीय उद्धवजी, या सगळ्या शेतकऱ्यांना जर आशा असेल, अपेक्षा असेल तर फक्त तुमच्याकडनं आहे. कारण तुम्ही भले शेतीतलं तुम्हाला काही समजत नसेल, पण शेतकऱ्याच्या मनातली यातना आणि भावना मात्र तुम्हाला कळते. आणि म्हणूनच तुम्ही खुर्चीवर कर्जमाफीचं त्या ठिकाणी जे वचन दिलं होतं ते बसल्या बसल्या पूर्ण केलं आणि त्याची जाणीव आज आम्हाला आहे. आज या सरकारनं जाहीर केलं एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज. या एकतीस हजार आठशे कोटीमध्ये सरकारनं जाहीर केलं की तुम्हाला विहीर बुजली असेल तर तीस हजार रुपये. कुणा कुणाला मिळाले हात वर करा बघा, कॅमेरे फिरवा बघा, एक जर हात वर मिळाला तर बघा, एक जणाला नाही मिळाले. साहेब, अजून सत्तर टक्के लोकांच्या खात्यावर पैसे पडायचे आणि ज्याच्या पडले पण ती किती ती किती असे कुणाला अकराशे, कुणाला सातशे, हो का नाव आणि हो का पैसे एक हजार बहात्तर. आणि नाही नाही अकाउंट बॅलन्स आहे. माय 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 सहा रुपये, सहा रुपये. कसं वाटतंय? अक्षरशः शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम हे सरकार करतंय साहेब. आणि आशा फक्त तुमच्याकडनं आहे आणि निश्चितपणे साहेब तुम्ही आम्हाला न्याय देताल ह्या अपेक्षेनं. खरं तर आता रब्बीची पेरणी चालू आहे साहेब. कुठलाही माणूस गावात जर हुडकायचं म्हणलं तर टाइम भेटतोय का? एक माणूस भेटला नसता. आज केवळ तुमच्यावर विश्वास असल्यामुळं आणि तुम्ही निश्चितपणे या समस्येला आमच्या न्याय मिळवून देताल ह्या भावनेतनं हे सगळे शेतकरी साहेब या ठिकाणी बसलेत. आता शेतकरी कोण बोलणार?
ए बापू बोल, ती बी बापूराव म्हणा.
ही आजचा दिवस शेतकऱ्याच्या दुःखातला जाणीव करून घेणारा नेता आपल्या महाराष्ट्रात पहिलाच माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या साथीदार ओमदादा निंबाळकर, रणजित पाटील असलेले, कोणी असलेले आणि जवळची, माझा काय एवढा अभ्यास नाही, पण तुला काय जी काय माहिती आहे ती सांगतो.
ए मध्ये येऊ नको रे तू.
ह्या सगळ्या सरकारनं पहिल्यापासनं फसवणूक करीत आलेली आहे. फसवणूक म्हणजे साधी नाही. ह्या मुंबई शहरात अंधेरी भागात एक स्त्री न्याय मागा गेली होती. आमच्या पवार साहेबांनी सांगितलं होतं, तिचा पती मैत इलेक्शन घेऊ नका. ह्या शिंदेच्या बाह्या भरपूर द्या. त्या बाईनं धावत्या वेगानं कोर्टात राजीनामा दिला आणि लढाई लढविली. सात हजार सातशे पंचावन्न मतानं त्या शिंदेचा मोबदला त्याच्या पदरात टाकला. ती भाड्या म्हणत होता माझ्या बाजून उभा राहा, काय त्या बाजून उभा राहू नये. पुन्हा अनेक त्या उद्धवजी साहेबाला हिंदी येते का? ह्याला काय त्याचा पडलं होतं हिंदी म्हणून मराठी म्हणून सांगा की तुम्ही हिंदी येऊ अगर नाही येऊ. आणि हे लोक जशी शेतकऱ्याची तळमळ जाणून घेतात तसं बाकी त्याला जाण नाही. ही ध्यानात ठेवा. शेतकऱ्याला नुसतं काय आम्ही भाव देऊ. लोकांनी कांदा चंगरलं, टमाट्यावर नाही की वाहना घातल्या, तिला का भाऊ काय नाही, नुसतं गुणमाट बोल नाही. हे काय म्हणते ते शिंदेनं म्हणायचं इतकं पैसे कुठं आणायचे? लाडक्या बहिणीला चोकळून ठेवलं, तुझ्या घरी चार चाकी चाकी तुला नाही, ह्यांच्या बापाच्या घरी द्यायचं का? ते चार चाकी दोन चाकी काय कशाला घोषित केलं तुम्ही? फक्त शेतकऱ्याचाच न्याय करा, बोलल्याप्रमाणे अनुदान द्या आणि एका भाषेचा त्यांच्या पत्र मोबाचा पत्वा एवढं बोलतो माझं सांगतो.
बघा हे मग काय झालं, आम्हाला थोडी मुलाखत विचारली. मुलाखत विचारल्यावर मी म्हणलं ही मागे एक बार जुना पिक्चर होता की अमर अकबर अँथोनी, बरोबर आहे का? मग ही तिघ जण म्हणलं हे अमर अकबर अँथोनी की म्हणलं, एक जणांनी म्हणायचं पैशाचं सोंग करा येतं का, एक जणांनी म्हणायचं ही सरकार देणार घेणार नाही, एक जणांनी म्हणायचं राजकारण आणून, बरोबर आहे का? काय आणि इकडं तसाच शेतकऱ्याचा तडफडा आणि घोषित करतोय एक, अधिकाऱ्याला सांगतोय एक, जनतेत बोलतोय एक, याचा काय कुठला तुम्हाला तो मिळत नाही. तर मी मला सांगितलं यांना की ह्यांना ह्या औषधाने गुण येणार नाही, ह्यांना लॉकडाऊन टाकाय पाहिजे. विचारून घ्यावा बरोबर आहे का? निवडणुकावरती भविष्य करायचं ते आपल्या गाव पातळीवर आपल्या आपल्या लोकांचं काम आहे ती. यांना काय औषध द्यायचं आणि काय नाही हे आपण ठरवायचं पुन्हा. मग तुमच्या कोणीच आहे बापू काय काय मग अजून आमची चार खाती ती साहेब बरं का, अजून एका खात्यावर सुद्धा मेसेज नाही तुम्हाला. चार खाती अजून एकदम तुम्हाला नदी पात्रातला आपला गट नंबर आहे तुम्हाला, अजून एक नुसता एक सुद्धा मेसेज नाही. काय झालं का एवढं? आणि तुम्ही एवढा एक निर्णय घ्यावा थोडा उशीर. काय ही ता ह्या गोष्टीनं ह्यांना औषध जमणार नाही ही. काय ही यांना ताट भूमिका घ्यावा लागेल आपण विरोधकांनी सुद्धा तुम्हाला म्हणतो. हा हम्म. हम्म.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरसाव नगरीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आले, त्यांचं स्वागत पण आले ही गोष्ट म्हणजे आपल्यासाठी गर्वाची आहे. त्याचं कारण एक आहे की आपल्याकडे एवढा दुःखाचा डोंगर आहे, न सांगण्यासारखा दुःखाचा डोंगर आहे. साहेब, आजची परिस्थिती अशी आहे, आमच्याकडं ही जी दिसतंय ह्याच्यामध्ये सगळं पाण्यामध्ये होतं. ही जे लावलंय का आपला बोर्ड लावला, हे सगळं पाण्यामध्ये होतं. असताना इकडची घरं सगळी पाण्यामध्ये गेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथून एक वरच्या बाजूकडून गंज आली, गंज आपली वैरणीची गंज असती, गंज आली कडब्याची गंज. त्या कडब्याच्या गंजीनं असं केलं की साहेब दिसल ती पोल पाडीत गेली पार चांदणीपर्यंत. आमच्या शेतकऱ्याच्या आज बऱ्याचशा उसाला पाणी नाही. त्यांना एम एस सी बी ला सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा पोच करा, आम्हाला ती लाईट चालू करून द्या, तर आम्हाला अजून लाईट चालू नाही. सगळ्यात महत्वाचं, आम्हाला दिवाळी गोड खाता आली नाही साहेब. मी एक तुटकुंजा कार्यकर्ता आहे, आपल्या सगळ्यामध्ये मिसळून कुणी एक लाडूचा शिदा दिला, ओमदादानी आमच्यासाठी बरंच काय केलं, असं रणजितदादानी केलं, असं थोडं थोडं करून आमची दिवाळी साजरी झाली, पण सरकारचं काय आलं नाही बा. ही सगळी आमची व्यथा आहे. दुसरी गोष्ट, आजच्या तारखेमध्ये आमच्या चांदणी नदीला आमचा बऱ्यापैकी शिरसावचा एरिया म्हणजे असा आहे की इकडल्या बाजूला भांडगावची शिव आहे आणि इकडं वाकडीची शिव आहे, ह्याच्यामध्ये बंधारेच सगळे बंधारे फुटून गेले. एका बंधाऱ्यामध्ये आजच्या तारखेमध्ये पाणी साचलंय का इथल्या शेतकऱ्यांनी सांगा. जर पाऊस कमी आला तर आमच्या विहिरीला पाणी राहणार नाही. पहिली गोष्ट, आजच्या तारखेत तिथं लाईट चालू नाही. आमच्या एवढ्या व्यथा आहेत त्या, आमच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी माणूस कोणी नाही. तुम्ही आला त्याच्याबद्दल आम्हाला एवढं समाधान वाटतंय.
आणि दिलेत आम्हाला रणजितदादा असतील, ओमदादा असतील, कैलासदादा असतील, ही एका सेकंदामध्ये फोन उचलतात, हे आमच्यासाठी गर्व आहे. फोनवरती त्यांनी पर्याय काढावा. आणि सगळ्यात अडचण जर आपली असेल तर दादा सुद्धा त्याचा पाठपुरावा सारखं करते. अधिकारी शेतकऱ्याचं कामच करत नाही, अधिकारी फक्त शासनाचं काम करते. बघ दादानी सांगितलं तेवढं पुरतं लावायचं, दुसऱ्या बारी म्हणे कोण तू. हा, आणि सगळ्यात मोठी अडचण आमच्या आता इथं बसलेली बघा, किती टोप्यावाली किती धोत्रावाली ती. आज ह्यांना आम्हाला दुसऱ्या माणसाला हुडकून जाऊन पीक विमा आपलं सॉरी नाही पीक केवायसी किंवा नाही नाही ते आपलं ॲग्रीस्टॅक असेल किंवा शेतावरची ई पीक पाणी असेल, ही करण्यासाठी आम्हाला शंभर शंभर दोन दोनशे रुपये देऊन करावं लागते. हे आमच्या शेतकऱ्याला हे आमची व्यथा आहे साहेब. ठीक आहे, मी शिकलेला असेल थोडंफार मला येतंय तर मी करू शकतोय, पण ह्या शेतकऱ्यांनी करायचं काय? एवढ्या अडचणी त्या, त्यामुळं साहेब तुम्ही पहिली गोष्ट आला याबद्दल आभारी आहे आम्ही तुमचं, ही उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. दुसरी गोष्ट, आमच्यासाठी तुम्ही सरकारला धडा शिकवावा एवढी विनंती आहे. कारण सरकार आज ह्यांनी सांगितल्याप्रमाणे अमर अकबर यांनी सारखं तू कर हाणल्यावणी मी करतो रडल्यावणी, तर थोडा तुमचा तिथं आहे काही दादा असतील, आम्ही ह्यांच्याकडे संपर्क साधतोय, आमच्या व्यथा अडचणी अजून पण यांच्याकडे सांगतोय. आणि
बँकेनं होल्ड टाकलेलं आहे.
आपण ती दादाला बोलतो आपण ती विषय, तर ह्या गोष्टी आमच्या व्यथा आहेत. तर आमच्याकडून तुमच्याकडे एवढंच मागणं आहे की शेतकऱ्यासाठी
ए कर्जमाफीचे ब- हे करा म्हणा.
तर आता ही जी कर्जमाफीचा जे विषय आहे ती तर काय अजबच झालंय सगळं. अजब म्हणजे कसं की देतो म्हणणारी माणसं नाही देतो म्हणते, आमच्या इथं हाणलंच असतं इथं गावातले, ही लांब आहे म्हणून अवघड झालं. कारण का देतो म्हणतोय, आता मला ह्यांनी मला पैसे देतो म्हणले नाही देत, आता काय करावं लागेल, इथं गचुर धरावं लागेल. पण इथं शेतकरी आम्ही संयम बाळगतोय, अजून त्यांना काही केलेलं नाही. तर तुम्ही तिथपर्यंत आमच्या वेदना पोहोचवायत एवढीच माझी कळकळीची विनंती. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला सर्व शेतकरी दादानो आणि ताईनो, अरे तुम्ही व्यवस्थित बोलता की रे ठणठणीत? हा, मग का नाही बोलत? मी तुम्हाला बोलतो करायला चालू आहे ना ना, पण तुम्ही आता बोललं पाहिजे, कारण सकाळपासून मी मुद्दामून निवडणूक आता म्हणतायत निवडणुकीसाठी आले.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म मनावी मनाचे मानकरी, हिंदू धर्माचे आदर्श.
हे राहू दे रे, बरं ठीक आहे, पूर्ण कर पूर्ण कर. चला जय.
कारण आज सकाळपासून मी तुमच्या सगळ्यांच्या भेटी घेतोय, तिकडे सगळ्यांची अंगाची लाईलाई झाली. मुख्यमंत्री बोललेत की या निमित्ताने का होईना पण उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. आता त्यांना उत्तर देईन मी उद्या, कारण उद्यासाठी थोडं ठेवलं पाहिजे. पण त्यांनी म्हणतात काय की उद्धव ठाकरे फक्त टोमणे मारतात, विकासावर बोललेलं त्यांनी भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मग मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, मी आजची रात्री इकडेच राहतो, सिसवे गावात. काय कुठलं गाव? सिरसाव, सिरसाव गावात राहतो. तुम्ही तुमच्या हेलिकॉप्टरने उद्या सकाळी या, इथेच या आणि विकासाचं बोला, होऊन जाऊ दे. बरोबर ना? आता तुम्ही सांगितलं बंधारे फुटले, आता येताना रस्ता म्हणजे ह्या रस्त्याने आले तर हाड जागेवर राहिलं तर बोला. हा, हे सगळं पाण्याखाली गेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही जे सांगितलं की सगळे दणादण ते सगळे बंधारे फुटत गेले, बोला विकासाचं. म्हणजे पोल पडले सगळे, वीज नाही. एक तर मराठवाड्यामध्ये पाणी नाही, पण पाणी आलं तर ते थांबतच नाही. विहिरीमधला गाळ, काय विकासाचं बोलू मी? हा, कोणासमोर बोलू? जो अन्नदाता आज आपल्याला विचारतो की मी खाऊ काय, त्याच्यासमोर मी उद्या तुमच्याकडे ना मी असे पाच पदरी उड्डाण पूल करीन. तुम्ही म्हणा घाला खड्ड्यात तो उड्डाण पूल. आता काय करू सांग, आता माझी जमीन खरडून गेले, काय विकासाचं बोलू तुमच्यासमोर? डोक्यावरती कर्ज आहे. हा, यांच्या उद्योगपती मित्रांची कर्ज माफ होत आहेत, ते बुडवणे परदेशात पळतायत. तुमच्यापैकी एक सुद्धा कोण परदेशात पळू शकतो? कारण ती वृत्तीच नाही माझ्या शेतकऱ्याची. माझा शेतकरी म्हणजे यांच्या उद्योगपती मित्रांसारखा लबाड फसवा ढोंगी नाहीये, तो प्रामाणिक आहे, मातीशी इमान राखणार आहे. आणि म्हणून त्याला जेव्हा नोटीस येते तेव्हा असं वाटतं की आपली आबरू जाते, आता जगू कसा, म्हणून तो जीव देतो. म्हणजे जीव सोडतो, देह सोडतो, पण देश नाही सोडत. आणि हे म्हणतात विकासावर कोणते मुख्यमंत्री, कोण कोण काय आज राज्यात परिस्थिती काय, घर सोडून फिरणारे मुख्यमंत्री. आज माझा महाराष्ट्र, महाराष्ट्रातला शेतकरी संकटात सापडलाय. एक तरी मंत्री तुमच्याकडे आला फिरायला? हा, कृषी मंत्र्याचं नाव सांगता पटकन?
माहितच नाही, आमदारच आला नाही.
आता मुख्यमंत्री पुढे गेले या कैसन बा, हा ठीक आहे ना बा. मी मगाशी बोललो की अरे इकडे बा माझा इकडे बसलाय माझा शेतकरी, हा बाप आहे आपल्या सगळ्यांचा. कारण आपल्या वेळेला मंत्री केले होते चुकून, तेव्हा ते धरण फुटलं होतं. याने सांगितलं धरण कोणी फोडलं? मग आता मुख्यमंत्र्यांनी इतिहासातली एवढ्या सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा केली, पदरात का नाही पडलं? कारण पर्याय खेकड्यांनी फोडलं की काय? एकरी किंवा हेक्टरी किती मिळायला पाहिजे?
साठ हजार रुपये. शंभर टक्के.
बरोबर आहे. मग आता अर्ज भरायला तुम्ही सांगा परत किती भरले?
नऊशे रुपये हेक्टरी सोयाबीन साठी आणि अर्धाला शंभर.
नऊशे रुपये, बरोबर आहे. अर्जाला शंभर आणि मिळाले किती? सहा रुपये.
हा, काल परवाकडे बातमी आली, ठाण्या पालघरच्या भागामध्ये दोन रुपये तीस पैसे,
सगळं टिकर बदलले सर.
हा, कोणाला एकवीस रुपये, कोणाला दहा रुपये. मग हा पैसा जातोय कुठे? म्हणून मी आज पीक विमा योजना ज्या राबवत्या कंपन्या सुद्धा इशारा देतोय की तुम्ही माझ्या शेतकऱ्याची फसवणूक करू नका, त्यांच्या शेतावरती त्यांच्या हक्काच्या पैशावरती दरोडा टाकू नका. जर वेळेमध्ये त्यांचे पीक विम्याचे पैसे तुम्ही दिले नाही तर ऑफिसमध्ये तुमच्या या आम्ही शेतकरी घेऊन घुसल्याशिवाय राहणार नाही. कारण धडा शिकवावा लागेल. हे सरकार दगाबाज आहे, हे दगाबाज सरकार आहे. का दगाबाज म्हणतोय की केवळ आम्ही विरोधी पक्षात आहेत म्हणून ठाणाणा करायचं म्हणून नाही बोलत आहे. या सरकारने सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सात बारा करू, कोरा कोरा आहे मी ते ऐकणार नंतर, आता पुढच्या ह्याच्यात ऐकवेन. कोण बोललं होतं? फडणवीस. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं तर पवारांचं नाव लावणार नाही असं कोण बोललं होतं? मग आता का लावतो? हा, आता काल त्यांनी काल परवाकडे सांगितलं की सगळ्या प्रत्येक वेळी तुम्हाला काय फुकट मिळणार काय? नकोय रे फुकट, नकोय फुकट, आमच्या हक्काचे पैसे दे ना, एवढंच आमचं म्हणणं आहे. गेल्या वेळेला निवडणुकीमध्ये सोयाबीन हाताशी होता, कापूस हाताशी होता, आणखीन पण पिकं होती, का नव्हता हमी भाव मिळत? आपलं सरकार असताना देत होतो की नव्हतं तुमच्या म्हणण्याप्रमाणे? मग गेल्या वेळेला जो हमी भाव मिळत होता तो किती होता? चार साडेचार हजाराच्या आसपास होता. शेतकऱ्याची मागणी तुमची काय होती? सहा हजाराच्या वरती होती ना. मग आता तर पीक पण गेलं. मग शेतकऱ्याला जर का तुम्ही त्यांच्या वेळेवरती योग्य भाव दिला, त्याच्या कष्टाचे पैसे दिले, तर कोण भीक मागते तुमच्याकडे? शेतकरी काही भिकारी नाहीये. सतत आम्हाला पण काय हौस नाही कर्जमाफी कर्जमाफी कर्ज. अरे पण कर्ज फेडू कसं? आता जे डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, सरासरी किती कर्ज आहे तुमच्या डोक्यावरती एका एका याचं सांगा मला. दोन लाख, तीन लाख, चार लाख, बरोबर ना? लाखाच्या पुढेच आहे. आता हे जर पीक व्यवस्थित हाताशी आलं असतं आणि तुम्हाला जर का भाव नीट मिळाला असता तर तुम्ही गेला असता कर्जमाफीची मागणी केली असती. पण आताचं कर्ज डोक्यावर चढलं. मुख्यमंत्र्यांनी आता मुहूर्त काढलाय पंचांग बघून, हा शके कितीतरी संवत्सर वगैरे काहीतरी त्यांना माहितीये.
अहो साहेब, तुम्ही करोना पळविला आणि ही दुष्काळग्रस्त भागाला हे दुष्काळ तर असा पळून लावला असता की सांगायलाच नको.
जून.
आणि करोना पळवला करोना साहेबांनी, मग दुष्काळ तर पळ- पळविणारच पळविणार.
दादा बसा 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 बसा. नाही काय सांगत होतो मी तेच विसरलो. हा मुहूर्त काढ, जूनचा मुहूर्त काढलाय. हा म्हणजे आता पंचवीस नोव्हेंबरचा आपला पंचवीस दोन हजार पंचवीसचा नोव्हेंबर सुरू झालाय. हा आणि यांनी मुहूर्त काढलाय दोन हजार सव्वीस जून.
तीस जून. बरं, आता केलं तर काय म्हणताय? आता शेतकऱ्यांना फायदा नाही होणार, बँकांना फायदा होणार. बरं ठीक आहे, मग जून मध्ये कर्जमाफी केली तर मग शेतकऱ्याचा फायदा होणार आणि बँकांना तोटा किंवा बँकांचा फायदा नाही होणार, कसं हे समजून सांगा. बरं, तीस जून पर्यंत आम्ही मी शेतकऱ्यांना सांगेन की दादा शांत राहा, तीस जून पर्यंत कर्जमाफी होणार आहे, ठीक आहे, मानतो आम्ही. पण मग तीस जून पर्यंत आत्ताच्या कर्जाचे हप्ते फेडायचे की नाही फेडायचे? बरोबर आहे. आता खरीप हंगाम सुरू झाला, रबी सॉरी खरीप संपला, रबी सुरू झाला, खरीपाचं कर्ज आहे, खरीपाचं कर्ज आहे, रब्बीचं आता मिळणार की नाही मिळणार?
नाही लॉक टाकले बँकेनं,
बँकेला लॉक टाकले. बरं, पुनर्गठन करतील, म्हणजे पुनर्गठन करतील म्हणजे आत्ताचे हप्ते चालू राहणार आणि रब्बीचे डोक्यावरती चढणार.
आलेली रक्कम पण काढून देत नाहीत.
आणि तीस जूनला तीस जून पर्यंत रब्बी संपेल, रब्बीचा हंगाम संपेल की नाही? मग दोन हंगामाचं कर्ज जून मध्ये माफ करणार का? द्या ना उत्तर सरकारने, मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायचं. जर जून मध्ये करणार असाल तर खरीप आणि आता येणार रब्बी या दोघांचंही कर्ज माफ करणार का? बरं, आता जर का जमीन खरडून गेले त्याची मदत कुठे? तर आता तुम्ही सांगितलं जमीन, चला आता सरकार तुम्हाला बी बियाणं देईल, जा खरडून गेलेल्या जमीन लावा, लावताय? मग तुम्ही हे सरकार आहे काय आहे काय मस्करी चालली शेतकऱ्याची? नुसते सत्तेच्या मस्तीमध्ये उडतायत, बिहारमध्ये फिरतायत, नुसती मतं मागतायत. एक तर खोटी आश्वासने देऊन तुम्हाला फसवलंच, आणि आता नव्याने जे आलेले आहे मतचोरी, प्रचंड प्रमाणावरती मतचोरी बघताय ना तुम्ही टीव्हीवर, मोठ्या मतचोरीने हा मत दरोडा आहे. म्हणजे काँग्रेसने तर काढलेलाच आहे, एक आठ दहा दिवसापूर्वी आदित्यने काढलेला आहे, आपण सगळे मोठा मोर्चा काढलेला आहे. आज राहुल गांधींनी एक पुन्हा प्रेस घेतले, म्हणजे मी ती पूर्ण प्रेस बघितली नाही कारण प्रवासातच होतो, पण त्याच्यात आणखीन एक त्यांनी उदाहरण दिले, एका महिलेचं बावीस ठिकाणी नाव नोंदलं गेलं, बावीस ठिकाणी. आलं पाहिलं? बरं, ही महिला कोण, कुठल्या गावची? शिरसाव गावची? हा, तुम्हाला सांगू, ब्राझील देशातली. म्हणजे आता भारतीय जनता पार्टीने सुद्धा पक्षाची दुबार नोंदणी केली का? एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी ब्राझिलियन जनता पार्टी. कोणती जनता आणते आणि कुठे मतदान करताय? म्हणजे संपूर्णपणे दरोडा घालणारं हे दगाबाज सरकार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, निवडणुका आहे नाहीये मला नाही माहिती, त्याची काही काय देणं घेणं आहे म्हणून मी नाही आलेलो, पण तुम्ही आता शेतकरी म्हणून एक एकवटले पाहिजे. शेतकऱ्याची ताकद काय असते? नुसतं आपण बोलायचं महात्मा ज्योतिराव फुलेंचा शेतकऱ्यांचा असूड, आणि ते देऊन गेले तुमच्या हातात, तुम्ही का ना तो ओढत त्या सरकारच्या पाठीवरती. शेतकरी म्हणून एकवटा, कारण आता यांचे हे चाले सुरू झाले. जेव्हा आपण मतचोरी पकडून गेली तेव्हा यांचे एक मंत्री, म्हणजे आपण आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतोय कोणाला? निवडणूक आयोगाला. आणि उत्तर कोण देतंय? भाजप. म्हणजे निवडणूक आयोगाचा मालक कोण?
कोणासाठी काम चाललंय? आता त्याच्यात सुद्धा त्यांनी हिंदू मुस्लिम करायला लागले. म्हणजे हिंदू मुस्लिम करायचं, मग हिंदूंमध्ये मराठी अमराठी करायचं, मराठीमध्ये पुन्हा मराठा मराठी तर करायचं, म्हणजे बसा भांडत, बसा डोकी फोडत. आम्ही मात्र विकासाच्या गोष्टी करणार, आम्ही रस्ते करू, आम्ही हे करू आणि कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरू. जनता शेतकरी मेला तरी चालेल, कोणा पडले शेतकऱ्याची? हे जे काय आपण करतो आहोत हे मला काहीतरी हाऊस आले, ओमदादाला, कैलासला, सगळ्यांना, प्रवीण दादाला किंवा खैरे साहेब, अंबादासजी यांना काहीतरी घरी वेळ जात नाही म्हणून नाही आले. आम्ही तुमच्यासोबत जोडले गेलेलो आहोत. एक नातं आपलं प्रस्थापित झालेलं आहे. मध्ये एक मोर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये काढला, पण त्यांनी सुद्धा यांचं डोकं ठिकाणावरती येण्याची काही लक्षणे दिसत नाहीये. केंद्रीय पथक आत्ता येते, आपत्ती कधीपासून आहे? सप्टेंबरमध्ये मोठी आली, बरोबर आहे. त्याच्यानंतर दिवाळीमध्ये दिवाळी तुमची गोड करणार. आणि मी जाहीर केलं होतं खरडून गेलेल्या जमिनीला साडेतीन लाख रुपये देणार होते ना हेक्टरी. आणि मी तुमच्या लक्षात असेल, मी सांगितलं होतं की दिवाळीच्या आधी बाकीचं बाजूला ठेवा, त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये माझ्या शेतकऱ्याच्या हातात द्या. दिवाळी गेली, एक लाख पण गेले कुठे माहिती नाही. आता मला ज्या काही गोष्टी कळतात, हे कळतात म्हणजे काही बातम्या सुगावे लागतात की मंत्रिमंडळ बैठकामध्ये थोडीशी ताणाताणी होते, मुख्यमंत्री वगैरे चिडचिड करतात अधिकाऱ्यांवर, अजूनही पॅकेज पोचलं का नाही? अरे तू दिलंस तर पोचेल ना. मी कसं होतं, मी ठीक आहे, मी साधेपणाने सगळं केलं, माझं कर्तव्य म्हणून मी केलं होतं, मी काय उपकार नाही केले कोणावर. निकष नव्हते, परदेशी समिती नव्हती, काही नव्हती, कसला अभ्यास आणि कसला काय, डोळे देखत दिसते, आणखी काय अभ्यास करायचा सगळं. मी माझं एकच अधिवेशन मुख्यमंत्री म्हणून झालं होतं नागपूरला. त्या नागपूरच्या अधिवेशनातच मी जाहीर केलं की माझ्या मी शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ करतो किंवा मुक्त करतो. आता माझी मागणी अशी आहे की त्यावेळेला सगळी माहिती गोळा केलेली आहे ना, आहे ना, सगळ्यांच्या नोंदणी झालेल्या होत्या, तेव्हा खरंच तुम्हाला मिळाली होती की नव्हती? भाई तुमचं नाव नोंदलं गेलंय संपूर्ण, ज्याला आता त्यांना कळेल म्हणून डेटा आपल्या माहिती बोली भाषेत माहिती माहिती सरकार दरबारी जमा आहे. यंत्रणा सरकारीच वापरली होती मी, काय या माझ्या लोकांना आपल्या लोकांना नव्हते पाठवले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला, सरकारीच यंत्रणा वापरली. ती सरकारी यंत्रणा तिकडेच आहे, शेतकऱ्यांची माहिती तिकडेच आहे. महात्मा फुले ज्योतिराव महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना मी जाहीर करून अंमलबजावणी करून दाखवली होती, त्याची पूर्ण माहिती सरकार दरबारी आहे. त्या योजनेचा दुसरा टप्पा सरकारने जाहीर करावा आणि जशी मी तुमची दोन चार महिन्यामध्ये कर्जमुक्ती करून दाखवली होती तशी कर्जमुक्ती जूनच्या आत माझ्या शेतकऱ्याची या सरकारने करून दाखवली पाहिजे.
पण तुम्हाला काय वाटतं, सरकार ऐकेल? मग तुम्ही काय करणार, असंच रडणार? हा, ते उसा ते त्यांच्यात बरं केलं तो आठवण करून दिली, म्हणजे तुमच्याचकडनं घ्यायचे. आणि तुम्ही म्हणजे आता परवा एका भाषणामध्ये मी सांगितलं सहज, आता थोडेसे थोडंसं तुम्हाला एक वेदना होत आहेत, पण तरी थोडंसं काहीतरी हसवलं पाहिजे म्हणून सांगतोय. सरकार कसं आहे मोदी बाबांचं, हे मुंबईमध्ये बसमध्ये एक जण प्रवास करत होता. मुंबईतनं बसमधनं प्रवास करणारे कोणी आहे तिकडे? नाही. बसमध्ये आता आपल्या एस टी मध्ये पण कंडक्टर असतो, बरोबर? तिकीट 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 तिकीट, मुंबईमध्ये सुद्धा तिकीट तिकीट तिकीट. तर एका प्रवाशाकडे आला, तिकीट पन्नास रुपये दे. तर प्रवाशाने हात घातला, तो यातून हात घातला तो इथून बाहेर, त्याचं पाकिटच मारलं गेलं. मग तो सांगतो, दादा तो गया वया करायला लागला, अरे मला तिकीट, मी माझं पाकिट मारलं, पन्नास रुपये दे नाही तर खाली उतर. तर मी तसा नाहीये, बघ ना, मी माझ्या चेहऱ्यावर कळत नाही का, मी तसा नाहीये, मी सभ्य आहे, पन्नास रुपये दे नाही तर खाली उतर. असं एक पाच दहा मिनिटं झाल्यानंतर जो बाजूला बसला होता तो कंडक्टर म्हणतो, दादा जाऊ द्या, बरा माणूस दिसतोय, हे घ्या पन्नास रुपये, त्याचं तिकीट काढतो, पण त्याला उतरवू नका. मग तो बसतो, मग त्याला thank you दादा, तू होता म्हणून, नाही तर माझी आबरू गेली असती, thank you दादा. आणि थोड्या वेळाने कळतं, ज्यांनी पैसे भरून त्याचं तिकीट काढलं त्यांनीच त्याचं पाकिट मारलेलं असतं. पाकिटात होते पाच हजार रुपये, तिकीट कितीचं काढलं? हे असं सरकार आहे. तसं ते उसाच्या ह्यातनं पैसे तुमचेच घ्यायचे आणि तुमच्याच पाकिटातले पैसे तुम्हाला द्यायचे. तर ह्या सरकार विरुद्ध तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत दादा तुमचं काही नाही होणार. आम्ही सोबत आहोत, जी काय तुमची ताकद आहे ही आम्ही तुमच्यासाठी वापरतोय, आमच्यासाठी काही नाही वापरत आहे. पण आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील, नगर परिषद असतील, पालिका असतील, महापालिका असेल, विधानसभा अजून लांब आहे, लोकसभा अजून लांब आहे, पण जी निवडणूक होईल तोपर्यंत मला असं वाटतं की गावागावात तुम्ही पाटी लावली पाहिजे, बोर्ड काय, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत महायुतीला मत, हे औषध द्या त्यांना. तुम्ही करोना पळायला म्हणता ना, तो करोना असा पळवता, हा करोना असा पळवायचा आहे पळवण्याची ताकद. आणि मग बघा कसं दातामध्ये गवत धरून तुमच्या पायाशी येतील, घे गावा घे, कर्जमुक्ती करतो पण मला मत दे, हा ते त्यांना कळू द्या. तर तुम्ही काळजी करू नका, फक्त तोपर्यंत एक काम करायचं, हे आता जसे मी काही कागदपत्र तुम्हाला दाखवले की एक ती यादी, दुसरी किती येते, एकरी किती त्यांना पैसे मिळाले ते सुद्धा तिकडे दिलेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या नावानिशी आहे की मिळायला किती पाहिजे होते. आपल्या ताईने कुठे ताई तुम्ही दिले ना मगाशी, ते एका शेतकऱ्यांच्या नावानिशी आहे, त्याला तेहतीसशे रुपये मिळाले, कोणाला पंधराशे मिळाले, कोणाला चार हजार आठशे, कोणाला हजार, असे सगळे पैसे मिळाले. ही थट्टा आहे सगळी, नावानिशी आणि नंबर आहेत सगळे. हा, हे पाली गावाचं शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर सकट आहे. ही अशी गावची यादी गोळा करा. त्याच्यानंतर विम्याचे पैसे, ही जी काय थट्टा चालली पाच रुपये, दहा रुपये, दोन रुपये, तीन रुपये, ही सगळी माहिती गोळा करा. त्याच्यानंतर जनावरं वाहून गेली, किती जणांना जनावरं मिळाली? नाही. कोंबड्या मिळाल्या? अंडी कोण खाते?
हा, अंडी बुडबुडत बसले सरकार आणि म्हणतात विकासावर बोला. अरे या शेतकऱ्याच्या जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिलाय आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राची पडले, विकासावरती बोला. पहिलं तुम्ही शेतकऱ्याचं बोला, शेतकऱ्याचं बोला. तर ही सगळी माहिती ही सगळी माहिती आपल्या प्रवीण दादा तुम्ही, कैलास दादा तुम्ही, कारण आपल्याला विधिमंडळात हा प्रश्न उचलायचा आहे आणि ओम दादा तुम्ही तो लोकसभेत उचलायचा. लोकसभेत एवढ्यासाठी की आता बिहारची निवडणूक आहे, पंतप्रधान तिकडे आहेत, हा तिकडे न मागता, कोणत्याही समिती न नेमता, अभ्यास न करता बिहारच्या महिलांच्या खात्यात, मला त्याच्याबद्दल काही दुःख नाहीये, राग नाहीये, पण बिहारच्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये टाकले. पंतप्रधान बिहारचे आहेत का देशाचे आहेत? मग देशातल्या सगळ्या महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये पंतप्रधानांनी टाकले पाहिजेत. पण फक्त बिहारमध्ये निवडणूक आहे म्हणून बिहारमध्ये, उद्या महाराष्ट्राच्या लागल्या तर महाराष्ट्रामध्ये, ते तेलंगणाच्या लागल्या तर हे ह्याला ह्याला म्हणतात पक्षपातीपणा आणि ह्याला म्हणतात दगाबाज. आता या सरकारला, दगाबाज सरकारला दग्यानेच आपल्याला ठोकलं पाहिजे. आणि या पाट्या हे बोर्ड तुम्ही लावा गावागावात. जोपर्यंत कर्जमुक्ती नाही, जोपर्यंत हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळत नाही, जोपर्यंत आमची जनावर आम्हाला मिळत नाही, जोपर्यंत खरडून गेलेल्या जमिनीची माती मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, टाळा सगळे, तोपर्यंत महायुतीला मत नाही. ठरलं? ठीक आहे, लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.